संस्कृतात क्षेम कुतूहल नावाचा एक ग्रंथ आहे. त्यात ताकाचं वर्णन करणारा एक श्लोक आहे बरं का, ज्यात असं म्हटलंय की ताक पिणाऱ्या मनुष्याला कधीच कोणताच रोग होत नाही. जसं स्वर्गात दीर्घायुष्यासाठी देवता अमृत प्राशन करतात, तसं पृथ्वीवरील लोकांसाठी ताक आहे. थोडक्यात काय, ताक म्हणजे पृथ्वीवरचं अमृतच. म्हणूनच आजची आपली रेसिपी आहे ताकाची. खरं तर आयुर्वेदात ताक करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि त्याचे गुणधर्म सांगितलेले आहेत. त्यातली ही सगळ्यात ऑथेंटिक आणि अधिक पौष्टिक अशी रेसिपी.
ताक आपण कसं बनवतो त्याच्यानुसार त्याचे फायदे आहेत. आयडियल ताक म्हणजे तुम्ही साय विरजायची, ते दही पाणी घालून घुसळायचं, त्यामधनं जे लोणी येईल ते बाजूला करायचं आणि जे उरेल ते ताक. ते अप्रतिम अर्शांमध्ये, अर्श म्हणजे मूळव्याधीमध्ये अप्रतिम काम करतं, जुलाबामध्ये खूप छान काम करतं. त्यानंतर ह्या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्हाला शरीराला एक हलकेपणा आणायला, तुमचं पचन सुधरवायला अशासाठी खूप उत्तम आहे. त्या व्यतिरिक्त त्याचे खूप छान वेगळे वेगळे म्हणजे अप्रतिम प्रोबायोटिक आहे. प्रोबायोटिक म्हणजे ज्यांना ग्रहणी आहे, IBS आहे, ज्यांचं अन्न पचतच नाही, त्यांच्या पोटातले जे चांगले जीवाणू आहेत जे अन्न पचवायला मदत करतात त्याची ती कॉलनीज वाढवतात. त्यामुळे अन्न पचनासाठी तर छान उपयोग होतो. त्याच्याबरोबर त्यात कॅल्शियम आहे, त्याच्यामध्ये छान प्रोटीन आहे. त्यामुळे तुम्ही जुलाब होत असतील किंवा हलकं काहीतरी हवं असेल तर डेली ताक प्या आणि हेल्दी राहा.